विक्या.
हा आलो रे.
तात्या कुठे गेल्यात?
अरे ती तन्नाशी जरा चौकशी करायला गेलेत रे.
बर चल चल, उशीर व्हायला लागलाय.
हा आलो आलो.
चल.
चल.
बाजूवाली बघ, बाजूवाली.
काय बघायचं तिला, सरस्वती आहे ती.
अरे सरस्वती नव, ती बाजूवाली आयटम बघ, बाजूवाली. हा.
ए तुझ्या नादा पाय कवा तर मार खायला लावशील आम्हाला. ते सांग रे जरा याला.
आम्हाला मारतात होय?
नाही नाही, आपल्याला मारत नाही, देवारात ठेवतात आणि पूजा करतात.
नाहीतर काय. आणि चुकून जर ती सावकाराची नातेवाईक निघाली तर कवा तुझं गांडूळ करते तुझं तुला पण कळणार नाही.
आणि ह्याच्या नादाने एक दिवस गांडू व्हायची वेळ येणारच आहे. चल चल.
आता तरी सुधार रे जरा, सुधार.
हा, तुम्ही किती सत्य सुधारा का ते माहित आहे, बघून घेतो.
बघ बघ.
हा चल.
पैसे होती की माझी.
अरे ह्याच्याकडे आहे.
आता मी देतोय होय.
ए सरे, इकडे 2 मिनिट.
काय झालं?
अगं इकडे ये तर सांगते.
आता काय झालं?
ती मुलं आहेत ना, थोडी मला विचित्रच वाटत.
म्हणजे?
म्हणजे त्यांचं बोलणं वागणं बरोबर वाटत नाहीये मला.
अगं तसं काही नाही, माझे क्लासमेट आहेत.
तसं नाही, पण लक्षणही बरोबर वाटत.
अगं तसं काही नाही, तुला सांगते का चल.
हं? दयाच्या घराचा दरवाजा उघडा. दया, अरे दया,
हॅलो हॅलो, कोण आहे? अरे नामदेवा तू?
अरे कवा आलास?
अरे हे काय, एक तासापूर्वी तर आलो. पण तुला कसं कळलं मी आलोय ते?
अरे निघालतो शेताकडं, तोवर तुझा दरवाजा उघडा दिसला, म्हटलं बघूया आलायस काय.
बर बर, एवढ्या लवकर शेताकडे जाऊन काय करायलास?
अरे रोजच की शेताकडे जाऊन चक्कर मारायची आणि वैरणीचा पिंडा घेऊन यायचं.
होय, अरे मी पण काय बोलत बसलोय बघ. ये आत तर ये.
ए नको नको मर्दा, अजून ऊन यायच्या आधी वैरण आणाय पाहिजे, मागनान त्रास होतोय उन्हाचा.
होय होय, असं करतोस. बर, मी घरातला आवरतो आणि सांच्याला येणारच आहे गावात, तेव्हा बसूया की तुझ्या घरात निवांत बोलत.
चालतंय की मग मी जाऊन येतो शेताकडे आणि येतो संध्याकाळी मग.
होय चालतंय, ये ये, आठवणीने ये.
हा हा येतो येतो, येऊ जाऊन शेताकडे.
बरं बरं.
अरे सुका,
काय म्हणालीस का?
तुला काय ऐकू आलं का?
एका सुंदर मुलीनं हाक मारल्यासारखं झालं.
हो का?
हा.
मीच हाक मारली तुला.
तू एनी प्रॉब्लेम? तुला कोण काय बोललंय का?
ओ डॉन, कूल डाऊन. आधी स्वतःची हाडं सांभाळा.
मला काय इथे इज्जत काढाय बोलवलीस?
इज्जत काढण्यासाठी ना ती आधी असावी लागते. अरे सुकांत,
काय आता?
आपल्या कॉलेजचा टॉपर कुठे आहे?
कोण विक्या होय?
हा
असला असेल क्लासरूम मध्ये.
विकी, हे घे तुझे पैसे परवा दिलेले.
हां thanks.
पूजा, हा विकी आपला कॉलेजचा टॉपर आणि माझा बेस्ट फ्रेंड. विकी, ही पूजा.
तुम्ही वेळेवर पैसे दिल्याबद्दल thanks. हा.
आणि हा सुमित
आणि मी
आणि हा नमुना.
न मु ना.
अरे तुम्ही त्याला सगळे असं का म्हणता?
अगं उगाच नाही म्हणत, तुला कळेल हळूहळू. बरं विक्या, येतो आम्ही, बाय.
बस.
पूजा, अगं पूजा, लक्ष कुठं आहे तुझं?
हां. आहे की.
काय आहे, मगाचपासून बोलते मी, तू काहीच बोलत नाहीयेस.
अगं आहे की.
काय आहे, कशात एवढी गुंग झाली आहेस?
काय नाही ग.
काही नाही काय, नक्की काहीतरी चाललंय तुझ्या मनात.
असं काही नाही ग, पण अगं बघ ना, आत्ताच्या जगात माणसाच्या मनात माणुसकी जिवंत आहे.
आता पण काय? हो आहे, मला माहिती आहे तू कोणाबद्दल बोलतेस. विकी बद्दल ना?
हो, विकीबद्दलच.
हो, तो खूप चांगला मुलगा आहे.
हो, आता बघ ना, परवा ॲडमिशनला पैसे कमी पडले तर त्याने काही न विचार करता दिले.
हो, कोणाला पाहिजेत हेही नाही विचारले त्याने.
अगं हे तरी काहीच नाही, तू त्याला ओळखत तर होतीस, पण त्याने काल माझ्या कुटुंबावर खूप मोठे उपकार केले.
उपकार?
हो, उपकारच म्हणावे लागतील.
असं काय झालं?
अगं काल माझे बाबा ऑफिसमधून घरी परत येताना
मग पुढे काय झालं?
आता बघ ना, समोरची व्यक्ती कोण आहे याचा विचार काहीही न करता त्याने माझ्या बाबांना घरी सोडून गेला.
हो, विकी आणि त्याचे वडील फार चांगले आहेत. गावातल्या प्रत्येकाची मदत करतात.
हो का?
हो, आणि विकी त्याची आई गेल्यापासून घरातली सर्व कामे स्वतःच करतो.
काय, त्याची आई नाही?
नाही, 3 महिन्यांपूर्वीच त्यांचे निधन झालं आणि आता फक्त एक मोठा भाऊ आहे, तो पण कामानिमित्त बाहेर असतो.
हो का?
हो, आणि एवढं सगळं घरचं काम करून सुद्धा तो आपल्या कॉलेजमध्ये टॉपर आहे. आणि त्याचे वडील आणि त्यांचे मित्र दयानंद काका हे दोघे सुद्धा ना समाजकार्यासाठी स्वतःला अगदी झोकून घेतले.
हो, किती चांगले आहेत ना हे लोक.
हो, खूप चांगले आहेत. अरे इथेच काय थांबलोय, चल लेक्चर सुरू होईल.
अरे राजू, जरा ती मीटिंगची फाईल घे.
हा बोला की सर. हा हा, हे जरा सर, मीटिंगची तयारी कुठं पण आल्या बघून येतो.
हम्म, हम्म. हां ठीक आहे, ये. हम्म, हम्म. सदा? हां बोल की सदा, फार दिवसांनी आठवण काढली आमची. अरे तसं काय नाही रे, बोल काय म्हणतोस? हां सोनल, अरे वा, ही तर फारच आनंदाची गोष्ट आहे. हो का? अरे वा वा वा, फार चांगलं झालं बघ पोरगीचं. अरे तू नको टेन्शन घेऊ, आणि घरच्या लोकांना पत्रिका द्यायला लागते होय. हे बघ, तू काहीही काळजी करू नकोस, मी आत्ताच घरी गेल्यानंतर तिला सांगतो आणि आम्ही सगळे एक दिवस आधीच तिथे येतो बस. बरं, बाकी सगळी कामं आवरली तिकडची? बरं, तू तिकडं लक्ष दे आणि हे बघ, घरी गेल्यानंतर तिला सांगतो. हां, आणि 11 तारखेलाच आम्ही सगळे तिकडे येतो. अरे बरं म्हणजे काय, सोनल ही आमच्या मुलगीसारखीच की. हां, आणि आम्ही येणार नाही असं होईल का? बरं बरं बरं, ठीक आहे, माझी मीटिंग आहे, बोलूया नंतर. Okay okay okay.
अरे सुक्या, अरे चल की लवकर, माग काय राहिलंय बे तुझं?
Wait wait, don't disturb me.
Don't disturb me.
Okay okay, बस इथेच बोंबलत, आम्ही जातो. चल रे विक्या.
अरे सुकांत, कॉलेज सुटलंय ना?
हा हो.